नमस्कार, मानसी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बघूया टाॅप किंवा कुर्तीही म्हणू शकतो. हा कुर्ती आहे, अगदी लेगीजवर वगैरे जे घालतात ना, तो सिंगल अगदी पॅटर्न आहे. 3/4 हात आहेत. असा गळा बघा गोल आहे आणि छान असा पॅचवर्क आहे त्याला एम्ब्रॉयडरीचा. इतका सुंदर आहे ना आजचं कलेक्शन. पहिला स्टॉक जो मी आणला होता ना तो पूर्णपणे संपला, म्हटलं आज परत मागवला नवीन. त्याच्यावर आज नवीन अशी छान अशी ऑफर ठेवली आहे. हा नेव्ही ब्ल्यू कलर आहे. हा पूर्ण पॅटर्न एकच आहे, फक्त कलर मी वेगवेगळे दाखवणार आहे. याच्यात 8 कलर आहेत माझ्याकडे. कापड रेयॉनमध्ये आहे याचं. हा स्काय ब्ल्यू कलर आहे. सगळे कलर फ्रेश आहेत. साईज एम पासून अगदी XXL पर्यंत याच्यात साईज माझ्याकडे आहेत. हा रेड कलर आहे. आजची ऑफर अशी आहे, सिंगल घेतला तर 350 रुपयाला मिळणार आणि दोन घेतले तर 600 रुपयाला जोडी मिळणार आणि पूर्ण महाराष्ट्रभर फ्री शिपिंग आहे. हा कलर बघा, वाईन कलर आहे. आणि माझा नंबर आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या नंबरवर मला अगदी व्हॉट्सअप मेसेज करा. जो आवडेल त्याचा फोटो टाका. हा कलर किती छान आहे बघा, अगदी डेली यूजसाठी, ऑफिससाठी, लेगीजवर किंवा अगदी पॅन्टवर चालणारा हा असा पॅटर्न आहे. कापडाची क्वालिटी पण उत्तम आहे अगदी. हा पॅटर्न बघा, असा पॅटर्न येईल. हा लाईट बेबी पिंक कलर आहे आणि आजची ऑफर पण एकदम छान आहे. पूर्ण महाराष्ट्रभर तुम्हाला फ्री शिपिंग आहे. सिंगल घेतला तर 350 रुपये आणि दोन पीस घेतले तर 600 रुपयाला फ्री शिपिंगमध्ये अगदी घरपोच दोन पीस तुम्हाला मिळणार आहे. हा लिंबू कलर आहे, किती छान आहे बघा. कापडाची क्वालिटी उत्तम आहे, मटेरियल. हा एकदम फ्रेश कलर आहे आणि सगळे कलर फ्रेश आहेत आणि आजची ऑफर पण छान आहे एकदम. हा कलर बघा किती छान आहे, आंबा कलर, इतका सुंदर वाटेल ना घातल्यानंतर. असा पॅटर्न येणार, पूर्ण प्लेन आणि गळ्याला असा पॅचवर्क. जो आवडेल ना त्याचा फोटो काढा. माझा नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याच्यावर मला फोटो टाका किंवा मेसेज करा.
हा एक पॅटर्न आहे. आपण छान पॅटर्न चालला, अगदी ट्रेंडिंग पॅटर्न आहे हा. याचं कापड पण छान आहे. याची डिझाईन पण बघा किती सुंदर आहे. हा पहिला जेव्हा मी स्टॉक आणला होता ना तेव्हा पण लगेच संपला आणि हा नवीन स्टॉक आहे म्हणून आज मी ऑफर ठेवली आहे छान अशी. की छान अगदी गळा पण आहे, कापडाची क्वालिटी उत्तम आहे. याच्यात कलर बघूया आपण. हे दोन कलर आहेत याच्यात. डिझाईन सेम येणार, कापड सेम येणार. साईज एम पासून XXL पर्यंत याच्यात पण आहेत. फक्त कलर दोनच आहेत. किती फ्रेश कलर आहेत बघा. छान असं मटेरियल आहे आजचं. अगदी नेहमीच्या वापरासाठी छान असा पॅटर्न आहे. टॉप, कुर्ती काही म्हणा तुम्ही. आणि छान अशी ऑफर आहे आजची. दोन घेतल्या तर 600ला दोन, अगदी घरपोच मिळणार, पूर्ण महाराष्ट्रभर फ्री शिपिंग. कापड मटेरियल उत्तम आहे एकदम. रेऑनचं कापड म्हटलं की छानच असतं एकदम. हे दोन कलर आहेत त्याच्यात. पॅटर्न हा असा असेल. किती छान वाटतंय बघा अगदी. हे पोस्टर आहे. 3-4 आत आहेत. डिझाईन पूर्ण अशी असणार आहे. सुंदर असं आजचं कलेक्शन आहे. टॉप किंवा कुर्ती काही जसं आवडेल तसं म्हणा, पण लेगीजवर पॅन्टवर आपण यूज करू शकतो. अगदी ऑफिससाठी, घरी अगदी जसं आवडेल तसं आपण वापरू शकतो. पण छान आहे आजचा पॅटर्न.